Breaking news आहे, balasaheb thorat जे आहेत ते पराभवाच्या छायेत आहेत. balasaheb thorat जे आहेत ते पराभवाच्या छायेत आहेत.
balasaheb thorat संगमनेर विधानसभा मतदारसंघातून पराभवाच्या छायेत असल्याचं पाहायला मिळते. काँग्रेससाठी हा खूप मोठा फटका असल्याचं बोललं जाते. अर्थातच balasaheb thorat हे जवळपास आठ वेळा त्यांनी या मतदारसंघाचं जे आहे ते नेतृत्व केल्याचं पाहायला मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संगमनेरमधून काँग्रेसचे balasaheb thorat हे पराभूत झालेले आहे. खूप मोठा फटका जो आहे तो काँग्रेसला बसलाय. balasaheb thorat जे काँग्रेसचे मोठे नेते आहेत, त्यांनी जवळपास आठ वेळा संगमनेर मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. परंतु आता balasaheb thorat जे आहे ते पिछाडी पिछाडीवरती होते आणि आता शेवटच्या फेरी अंती balasaheb thorat यांचा पराभव जो आहे तो झाल्याचं पाहायला मिळतंय. सगळ्यात
खूप मोठा खरं तर काँग्रेसला हा धक्का आहे अक्षदा. balasaheb thorat यांचा दारुण पराभव केलेला आहे आणि त्यांचा पराभव करणारा एक अख्खा नवखा तरुण आहे, त्यामुळे अमोल खताळ हा जायंट किलर ठरला आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. बाळासाहेब थोरातांचा पराभव हा फक्त संगमनेरच नाही तर अख्ख्या काँग्रेससाठी खूप मोठा धक्का आहे. तर दुसरी अपडेट येते नालासोपाऱ्यातून. नालासोपाऱ्यात राजन नाईक हे सध्या विजयी झालेले आहेत. अतिशय महत्त्वाची अपडेट येते नालासोपारामधून. नालासोपारामध्ये राजन नाईक विजयी झालेले आहेत. तर प्रफुल्ल गुडधे हे पराभूत झालेले आहेत. नागपूर दक्षिण पश्चिम दक्षिणचे ते उमेदवार आहेत. सुलभा खोडके या विजयी झालेले आहे अमरावतीतून. तर सिद्धार्थ खरात जे आहे ते विजयी झालेले आहे मेहकरमधून. संगमनेरमध्ये काँग्रेसचे balasaheb thorat पराभूत झाले. ही आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी आहे.
अर्थातच आपण पाहिलं की संगमनेरमध्ये जे आहे ते विखे पाटील, सुजय विखे पाटील यांनी जे आहे ती फिल्डिंग लावलेली होती. जवळपास सभांचा धडाका असेल, विखे विरुद्ध थोरात हा संघर्ष देखील या ठिकाणी पाहायला मिळाला होता. balasaheb thorat थोरात यांच्यासोबत त्यांची मुलगी जी आहे जयश्री थोरात या देखील निवडणुकीच्या रिंगणात, प्रचाराच्या ज्या रिंगणामध्ये आहे त्या पाहायला मिळाल्या होत्या. परंतु जसं की नेहाने सुद्धा मागाशी सांगितलं होतं की विखे पाटलांनी कडे तापवली आणि त्याच्यावरती जे आहे ते भाजप उमेदवाराची संधी साधली आणि balasaheb thorat यांचा जो आहे तो पराभव झाल्याचा या ठिकाणी पाहायला मिळते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.